नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, प्रत्येक गोष्ट जर मनासारखी झाली असती तर आनंद नावाच्या शब्दाला किंमतच राहिली नसती. आनंद हा उमललेल्या फुलासारखा असतो, दुःख हे कोमेजलेल्या फुलासारखे असते. स्वामी सांगतात, हसता हसता सामोरे जा आयुष्याला, तरच घडवू शकाल भविष्याला. कधी निघून जाईल आयुष्य कळणार नाही, आताचा हसरा क्षण परत मिळणार नाही. उपकारांची परतफेड करता येत नसते, जाणीव ठेवणे हीच उपकारांची परतफेड असू शकते. स्वामी सांगतात, वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडेच असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच मिळतो. स्वामींची भक्ती नेहमीच संपूर्ण समर्पित भावाने करा, स्वामी दर्शन देतातच. स्वामी महाराजांची सेवा व उपासना करायची असेल तर घड्याळ पाहू नका आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नका. आपल्याला दुःख देणारे ह्या जगात कमी नाहीत हे जितके सत्य आहे, तितकेच सत्य हे पण आहे की आपल्याला सगळ्यात जास्त मायेने जवळ घेणारे फक्त स्वामी समर्थ महाराजच आहे. स्वामी सांगतात, जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करीत आहे तर लक्षात ठेवा, त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतोय. माझे कष्ट कमी करा अशी प्रार्थना स्वामी समर्थ महाराजांसमोर करण्यापेक्षा ते कष्ट सहन करण्याची ताकद मला द्या अशी प्रार्थना स्वामींना करा. स्वामी सांगतात, माणूस मोठा होणे ही चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या व्यक्तिमत्वात खोलपणा आणि विचारांमध्ये शुद्धता असली पाहिजे, तरच तो महान बनतो. अपयश हा भविष्यात यश मिळविण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मन शांत केले की प्रत्येक समस्यांचे समाधान सापडते. स्वामी सांगतात, पुन्हा पुन्हा प्रयत्न करायला घाबरू नका, कारण आता सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून होणार आहे. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार मिळते, याचा गरीब व श्रीमंतांशी काहीही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. स्वामी सांगतात, पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचा मार्ग मोकळे करत असतात. जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरविण्यासाठी पळू नका, पळायचे असेल तर स्वतःला जिंकवण्यासाठी पळा. आयुष्यात उपकाराची परतफेड कधीच करता येत नसते, जाणीव ठेवणे हीच परतफेड असू शकते. स्वामी सांगतात, माणसाने स्वतःला कितीही मोठे समजावे, पण समोरच्याला कधीच कमी समजू नये.
चांगले कर्म करणारी व्यक्ती ही तुकोबांच्या गाथेप्रमाणे असते. कुणी कितीही बुडविण्याचा प्रयत्न केला तरी तरून जाते. श्रीमंतांकडे पाहून त्यांच्यासारखे जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे पाहून जगले की आयुष्याच्या बाबतीत कसल्याच तक्रारी उरत नाही. स्वामी सांगतात, सत्कार्यासाठी कामे करावीत, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिजावे, दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरीही चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची उणीव नक्कीच जाणवली पाहिजे. कष्टातून आयुष्य निर्माण केले तर त्याचा रुबाबही वेगळाच असतो. स्वामी सांगतात, वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. तुम्हाला जे हवे आहे तेच मिळेल. सध्या दिवस वाईट आहे, आयुष्य नाही, काळजी करू नका. मी तुमच्या नेहमी आणि सदैव पाठीशी आहे. बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. स्वामी सांगतात, जे नाही त्याची चिंता करणे जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा जे आहे त्याचा आनंद तुम्ही नक्कीच मिळवाल. या जगात निःस्वार्थी प्रेम फक्त दोनच ठिकाणी मिळते, एक म्हणजे आईच्या पदरात आणि दुसरे म्हणजे स्वामींच्या चरणात. स्वामी महाराज, मला प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचविण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सुबुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र भावे तुम्हाला नमस्कार करू शकेन व शरण येऊ शकेन. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील, जे तुम्हाला कडवे व टोचून बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील, जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस नक्कीच येतील, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी सांगतात, बोलून देखवायचे नाही, बस लक्षात ठेवायचे कोण आपल्याशी कसे वागते ते. बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले, कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरे बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. स्वामी सांगतात, झाले गेले विसरून पुढे जात रहा. आनंद नेहमी हसायला शिकवतो आणि समाधान नेहमी जगायला शिकवते. वेळ बदलायला वेळ लागत नाही, म्हणून गरजेपेक्षा जास्त गर्व व अहंकार करू नका आणि आपल्या माणसांना दुखावू नका व विसरू नका. स्वामी सांगतात, लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचे असते, मग ती झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. कुणाला काही देता आले नाही तरी चालेल, पण कुणाचे मन दुखावू नका, कारण प्रेमाच्या व आधाराच्या दोन शब्दांचे मोल पैशांपेक्षा खूप मोठे आहे.
स्वामी सांगतात, सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्तीच स्वीकारू शकते, कारण अहंकार कधीच सत्य स्वीकारत नाही. अहंकारात बुडालेल्या व्यक्तीला स्वतःची चूक कधीच दिसत नाही आणि दुसऱ्यांनी सांगितलेले चांगले विचार कळतही नाही. एकटे चालूनच मोठे व्हा, कारण सोबतचे कधी धोका देतील याचा भरोसा नाही. नातेगोते भरपूर असायला पाहिजे, मात्र नात्याला गोत्यात आणणारे एकही नाते नको. स्वामी सांगतात, माणसाने स्वतःचे डोळे कितीही झाकले तरी देवाचे डोळे नेहमीच उघडे असतात. म्हणून असे समजू नये की आपल्याला कोणी पाहत नाही. तुम्ही माणसाच्या डोळ्यात धूळ फेकू शकतात पण देवाच्या नाही. कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नाही, फक्त ज्याची त्याची योग्य वेळ यावी लागते. आयुष्यात लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका, कारण आपले आयुष्य आपल्यालाच जगायचे आहे, लोकांना नाही. स्वामी सांगतात, जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजावता येते, पण जो स्वतःचाच शब्द खरा मानणारा असतो त्याला कुणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. स्वामी सांगतात, तुमच्यात जे सामर्थ्य आहे ते इतर कोणाकडेही नाही यावर पक्का विश्वास ठेवा. स्वतःच्या तोंडाने मोठेपणा सांगून माणूस मोठा होत नसतो, तर तो कसा आहे हे त्याच्या वागण्यावरून लोकांना दिसून येते. वागण्यात जर खोटेपणा असेल तर जगण्यात कितीही मोठेपणा असला तरी काहीही उपयोग नसतो. स्वामी सांगतात, लाखो क्षण अपुरे पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी, एक चूक कारणीभूत ठरते आयुष्य दिशाहीन करण्यासाठी. कोणत्याही गोष्टीसाठी होकार असो अथवा नकार तो वेळेवर द्यायला हवा, अन्यथा पश्चात्तापाची वेळ येते. हस्तखेळत घालवावा दिवसाचा प्रत्येक क्षण, स्वामींच्या नामस्मरणाने प्रसन्न ठेवूया आपले मन. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.